नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नागपंचमी विशेष तांदळाची खीर बनवणार आहोत. कोकणामध्ये जी तांदळाची खीर बनवली जाते सणासुदीसाठी, ती खीर बनवणार आहोत आपण. एकदम खूप छान टेस्टी आणि पटकन होते ही रेसिपी. तर आपण रेसिपी पाहूया. तांदळाची खीर बनवणार आहोत आपण आज. कोकणामध्येही तांदळाची खीर बनवली जाते, नागपंचमीसाठी ही तांदळाची खीर बनवली जाते, अगदी इतर सणासुदीसाठी देखील ही तांदळाची खीर बनवली जाते. तर आपण तांदळाची खीर बनवूया. यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, फक्त बासमती rice जे असते, मोठा बासमती तो घ्यायचा नाही, लांबडा बासमती. बारीक जे मोगरा बासमती असतो कणीवाला तो घेतला तरी चालेल, किंवा इतर तुम्ही मसुरी किंवा कोलम तांदूळ घेतले तरी चालेल. आता इथे मी फक्त अर्धी वाटी, अगदी मूठभर जरी घेतले तरी खूप होते, खीर भरपूर होते. पण इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आपण आता 3 वेळा चांगले स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ आपले आता 3 वेळा चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आता खीर बनवून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण पाणी घालूया. आणि हे तांदूळ आता आपण गॅसवर ठेवूया शिजवण्यासाठी. तांदूळ आपले गॅसवर आता आपण शिजवायला ठेवलेले आहेत. तांदूळ चांगले शिजवून घ्यायचे आहेत, एकदम चांगले शिजवून घ्यायचे आहेत. थोडं आपण अजून पाणी त्यामध्ये घालणार आहोत. आपल्याला हे तांदूळ चांगले शिजवून घ्यायचे आहेत म्हणून आपण एवढं पाणी घातलेलं आहे. आता जरा उकळ येऊ दे. आता इथे पाण्याला उकळ येते, त्यामुळे आपण ढवळून घेऊया, नाहीतर तांदूळ खाली चिकटू शकतात. म्हणून पहिले आपण चांगले ढवळून घेऊया. एकदा पाण्याला उकळ आली की मग तांदूळ चिकटणार नाहीत. मग आपण मीडियम गॅसवर वगैरे त्यांना शिजवून घेऊ. पण पाण्याला उकळ येईपर्यंत ते थोडे हलवून घ्या. आपले खिरीचे तांदूळ आता इथे चांगले उकळत आहेत. चांगले शिजवून घ्यायचे आहेत आपण त्यांना. बघा चांगला उकळ आले. उकळ आल्यामुळे ते खाली चिकटत नाहीत. चांगले उकळ आले येईपर्यंत जरा ढवळून घ्यायचे. आता हे असेच चांगले उकळू देऊया, शिजवून घेऊया. इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं ओला नारळ घालणार आहोत. हे खिरीमध्ये एक प्रकारचं वाटण असतं. एकदम थोडासा ओला नारळ, तुम्ही सुका खोबरा वापरला तरी चालेल. यामध्ये आपण थोडा जिरा घालूया.
1 चमचा जिरा घालते मी. यामध्ये थोडी हळद घालूया. आता हे पाणी घालून आपण वाटून घेऊया, याची पेस्ट करूया. इथे आपण पेस्ट वाटून घेतलेली आहे नारळाची, ओला नारळ, 1 चमचा जिरा आणि थोडीशी हळद असं हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे त्या तांदळामध्ये घालूया. आता ही पेस्ट आपण, हे वाटण आपण याच्यामध्ये घालूया. जिरा आणि खोबऱ्याचं वाटण आहे, मिक्स करून घेऊया. अजून आपले तांदूळ शिजलेले नाही आहेत, आपल्याला तांदूळ चांगले शिजवून घ्यायचे आहेत आणि थोडं घट्ट असं करायचं आहे, त्यामुळे आपण तसंच शिजवायला ठेवून देऊया. यामध्ये मी 3-4 अखंड वेलची घालत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेलची पूड पण घालू शकता, पण मी शक्यतो अखंड वेलची घालते. आता यामध्ये आपण 1 वाटी साखर घालूया. आवडीनुसार साखर घाला, जास्त गोड अशी पण बनवायची नाही अति. मी अर्धी वाटी साखर घातली आहे, 1 वाटी घेतले पण मी अर्धी वाटीच घातले. जर आपल्याला वाटले अजून पाहिजे तर आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो, पण शक्यतो मीडियमच ठेवा गोड. साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा घालू शकता याच्यामध्ये. खूप छान लागते ही खीर बनवायला आणि बनल्यानंतर ही खीर खायला खूप छान लागते. अगदी वासही खूप छान येतोय. आपण याच्यामध्ये जिरा वाटून घातला आहे त्यामुळे त्याचा वास खूप छान येतोय. आज आपल्याला अजूनही तांदूळ चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आपण अजून 5 मिनिटे चांगले तांदूळ शिजवून घेऊया. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, अगदी क्वचित थोडंसं, चिमटीभर, पण थोडासा खारटपणा येण्यासाठी, थोडंसं खारटपणा म्हणजे मीठ असेल तर थोडं अजून टेस्ट येते. एकदम कमी मीठ टाकायचं आहे, अर्धा चमच्यापेक्षाही कमी. आपली खीर आता चांगली शिजते, तांदूळ आता बऱ्यापैकी शिजलेले आहेत. यामध्ये मी वाटीभर दूध घालणार आहे. आपण 1 वाटी दूध घातलं याच्यामध्ये. आता आपण अजून 2 मिनिटं तिला चांगली शिजवून घेऊया आणि हे थोडंसं आपण तिला घट्ट करणार आहोत, थोडं घट्ट करून घेऊया. थोडा वेळ अजून तिला शिजवून घट्ट करून घेऊया. यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालत आहे. आता आपल्याला ही थोडी घट्ट करायची आहे, त्यामुळे थोडा फास्ट गॅसवर मी 2 मिनटं तिला उकळून घेणार आहे आणि घट्ट करणार आहे.
आपली आता ही खीर तयार झालेली आहे, बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. यापेक्षा घट्ट करायची नाही, कारण थंड झाल्यावरती अजून घट्ट होईल. आपली ही खीर रेडी झालेली आहे. याच्यामध्ये मी थोडंसं केसरचे दांडा पण घातल्या होत्या, थोडा कलर येण्यासाठी अजून. तसं तर आपण हळद वगैरे घातलेली आहे, जे आपण ओला नारळ आणि जिरा आणि त्यात हळद घालून असं जे वाटण केलं होतं त्या ऑलरेडी टाकलेलं आहे, पण तरीसुद्धा मी केसर थोडंसं 4-5 दांड्या टाकलेल्या आहेत. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि आपली ही खीर आता रेडी झालेली आहे, आपण सर्व करूया. आपली इथे तांदळाची खीर तयार झालेली आहे. वरून आपण थोडे ड्रायफ्रूट्स अजून घालणार आहोत. आपली इथे तांदळाची खीर कोकणामध्ये जी बनवली जाते सणासुदीला, नागपंचमीला, ती तांदळाची खीर आपली रेडी झालेली आहे. एकदम खूप टेस्टी आणि चविष्ट अशी तांदळाची खीर आहे. थोडी वेगळी लागते चवीला, आपण नॉर्मली जी दुधामध्ये करतो त्याच्यापेक्षा हिची चव थोडी वेगळी असते, त्यामुळे तुम्ही करून पहा, खूप छान लागते, टेस्टी आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.